त्यांना आकर्षण मिळते आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवारसाहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवारसाहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम निलेश लंके गेले काही वर्ष सतत करत आहेत मला आठवत की कोविडच्या काळात कि त्यांनी किती कष्ट घेतले मी त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेनी पवार साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालय साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश लडकेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची घरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझे वाक्य मी मागे घेतो तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवारसाहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवारसाहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेचा निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो माझ्या ठिकाणी आपले सर्वांचे नेते आणि खऱ्या अर्थाने देशामध्ये महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्याचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासवास ते आपले सर्वांचे ते आदरणीय आपल्याला संबोधित केला आमचे याचे नेते आदरणीय नवीन पटना साहेब संसद कसं करावं असे त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न म्हणण्याचा नेहमी कडकडीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खासदार रामाजी कोले साहेब आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे आमचे तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडिलकीच्या नात्याने मला गेले थोडा सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका ठाकरे करणारे आदरणीय अलकी तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडिलकीच्या नात्याने मला गेले थोडा सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका ठाकरे आमचे सहकारी मित्र त्रिवंत तालुक्याचे माजी आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे काही <laughs> विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडं पाहतो असे दादा तत्पुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले ने सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला परत पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवारसाहेबांकडं प्रवेश काढता आणि साहेबांचे विचार बरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी अजूनही पवार त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार ने पवा साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी ने ने अभ्यास करणारा मी काय करता तो पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊभावाला विसरले मुलं आईवडिलांना विसरले नवराबाई मी एकमेकाला विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार करू शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी पवार साहेबांनी त्या ठिकाणी मला आभलेली आहे मला ज्या ठिकाणी पटेल साहेबांनी सगळीकडे मी त्या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली आली दुसरी आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना किंवा आमच्या सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्शी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या लॉकडाऊनच्या घटना असून त्या सगळ्या प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरद चंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असो त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक का मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी एक त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवितो ही अँब्युलन्स म्हणजे फिरता असणार ना आहे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाढी वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँबुलन्स नाही अशी एक अम्बुलन्स सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे आज या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी उपस्थित मला दूध सत्ता मांडण्याची संधी दिल्याबद्दल सर्व संयोजकांचे धन्यवाद हो हो था। तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचारधारेबरोबर तुम्ही आधी होता आत्ता पुढे राहणार काही धारेबरोबर आज पक्षात राहणार आहात विचारधारा विचार आणि पक्ष एकच आहे ना साहेबांचे नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी चळपष्ट झालं असं माझ्या सगळ्या पोस्ट पाहा आता माझ्या आता पण कार्यालयात जाऊ पहा आता पवार साहेबांचा फोटो

जर पण साहेबांच्या विचारधारे बरोबर समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा आहे चालणार अजूनधारा बरोबर आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे Nu suntem pregătiți în modul același. Dar aș fi de care ne साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती त्यापेक्षा वेगळं काय म्हटलेलं आहे तुम्ही तुमच्यावर कारवाई होईल बंदी अजून अजून काही मी कुठं ऐकलं पण नाही माझ्या कुठली चार पण नाही म्हणतात ना डोळ्याचा आणि कानाचं चार मोठं अंतर असत असतो तर मी प्रत्यक्षरित्या माझ्या बोलणं झाल्यानंतर त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो कसा असतो काही गोष्टी एखाद्या गोष्टीच प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोल बरोबर काय बोलण्यात इथ मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक आहे सगळे नेते मंडळी ने ने बसलेले त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्यांनी ती सुसंस्कृतपणा पाळायचं असतो त्याच्यावर मी त्या गोष्टी न बोललेले पण संभाजी महा खासदार रामोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का त्यावेळेस रामोल कोल्हे संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होतं ही मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा ताख का ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र आमचे एक, एक वेगळे संबंध आहे एकदम भावासारखे संबंध आहे नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ बाजूनी म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांवर पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या बाजूला ते काय केलं मला आज कोणते समक्ष

साहेब दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही आजिषांसोबत गेला होता का की साहेबांपत होता हे सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारलेलं बंदी आहे <laughs>

त्यासाठी तयार असणार आणखी आमचे काही सरकारी पण मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्काशाशी आलो <C�ँँ> जारे जारे। जारे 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 की या निवडणुकीला लोकांच्यासमोर निर्णय सरकार यांची चुकीदारी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसून केला हा दुष्काळी चालू आहे सगळ्यांशी आय जी सी आण कारखानदारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्या साठी काही काळजी घेतली आणि पाच शिकाय की खास मोठ्या जिथे नागरिक मुंबईत काम करतात त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही केला आणि त्याचं महत्वाचं कारण वादळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला अनेक वेळेस तिथे विधानसभेचे सभासद आणि ज्यांना त्यांच्या पुढं दिले त्यांना नेहमी देण्याचं काम करण्याच्या दर्शने केलं आणि अशांचं काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीत पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्यादृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्याच्या प्रचारावर गेलो सहभागी घेतल्या होते आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पाळण्याच्या जनतेची सोय सेवा ही अखाद्या प्रमाणे साबित केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असा नसते पण त्यांची बांधिंती जनतेशी कामाही करणारी होती आणि वाढिंगी जनतेशी जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक काही विरोधी पक्षाची असतात पण लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात जे आहे पाणी खाते ते थोडं दुष्काळाचं संकट आहे भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला शिकाचे ज्या काम करणारा लोक असं आवश्यक आहे आणि ती गरज बँकेच्या माध्यमातून लागते त्याचा आमदार आम्हाला सांगणार नाही त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगायची आवश्यकतेने जनतेची सेवा करण्याच्या साठी कमी फायदा नाही आणि काही आवश्यकता झाली आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी आहे नमस्कार साहेब साहेब एक गोष्ट प्रश्न आहे आम्हाला लंके साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल आणि बाजारमध्ये दिल्लीत आहे काय कारण काय तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही अजितदाची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात तर हे क्लिअर काय ना ते निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले त्यावर आधीर रंजन चौधरींनी त्याला आक्षेप घेतलेला आहे आपली काय भूमिका त्याच्यावरती तमशा अधिवेशन दिल्ली काय होतं मुली इंग्लिशमध्ये केंद्र सरकारचे दंड आणि एक सोहळपास सिलेक्शनच्या किस्तीमध्ये हृदय केला आणि सोपी उत्पर्चे जे होते त्याचा कमी केले आज विरोधी पक्ष देता एकटा आणि केंद्र सरकारच्या वंशी मंत्रीवर्गाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी सर्व की त्यांना त्या ठिकाणी निवड जाईल तर विरोधी पक्षाच्या एका सभा विचारधारा त्याची स्वीकार त्या ठिकाणी कधी करणार नाही आणि म्हणून केंद्राचे दोन प्रतिनिधी असावं त्यांचे आहेत आणि त्यावर हवं तशा नेहमी होतील त्यासाठी आमच्या म्हणा शंका नाहीचा काही खलासा करत नसतोय त्यांनी काही सांगितले नाही राजकारणाची व्यक्तिशी चर्चा केली नाही त्यांनी सुद्धा काय करावं याबद्दल सुद्धा ते उरले नाही